हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर आजचा विषय हा मोस्ट डिमांडिंग आहे, चाळीशी नंतर फिट कसं राहायचं. शारीरिक आणि मानसिक बदल अनेक होत असतात, तरी या दिवसांमध्ये पोटाचा घेर वाढतो आणि वजन देखील वाढतं आणि ते कमी करणं मोस्ट चॅलेंजिंग असतं. तर आज त्यासाठीच पाच महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. चाळीशी नंतर शारीरिक आणि मानसिक तक्रारी सुरू होतात आणि हे सगळं असताना स्वतःकडे लक्ष कसं द्यायचं, फिट कसं राहायचं आणि वजन कमी करायचं आहे, परंतु पोषण मूल्य देखील आपल्या शरीराला घेतली गेली पाहिजेत, भेटली पाहिजेत, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. स्त्रियांमध्ये तर सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे चाळीशी नंतर रजोनिवृत्तीचे वेध लागतात. रजोनिवृत्ती अर्थात मेनोपॉज, त्यामुळे अनेक हार्मोन्समध्ये बदल या दिवसांमध्ये होत असतो. पुरुष आणि स्त्रिया दोघांमध्ये होणारे बदल म्हणजे चेहऱ्यावर सुरकुत्या दिसणे, डोळ्याखाली काळे वर्तुळ जाणवणे, डोळ्यांची दृष्टी काहीशी कमी होणे, केस गळणे, अतिप्रमाणात गळणे, केसांमध्ये पार्टिशन दिसणे किंवा हेअरलाईन पाठीमागे जाणे आणि पुरुषांमध्ये तर बऱ्याच वेळा टक्कल पडणे, ह्या अनेक समस्या केसांच्या. त्यामुळे बऱ्याच जणांचा आत्मविश्वास देखील कमी होतो. नंतर हाडांची झीज व्हायला सुरुवात होते, हाडां ठिसूळ होऊ लागतात. त्यामुळे त्याचबरोबर इतर जे पोषक घटक आहेत त्यांचं शोषण देखील मंदावलं जातं या दिवसांमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चाळीशी नंतर आपलं मेटाबॉलिझम स्लो होतं, चयापचय क्रिया मंदावते आणि त्यामुळे आधी आपण काही खाल्लं तरी सहज पचत होतं आणि पचन जर चांगलं असेल तर अर्थात आपण फिट राहतो. त्यामुळे तर चरबी साठण्याचं प्रमाण या दिवसामध्ये जास्त असतं आणि त्यामुळे वजन वाढतच जातं. बरं, ही वाढलेली चरबी किंवा वजन लवकर कमी देखील होत नाही, तर त्याचं कारण देखील बिघडलेली चयापचय क्रिया आहे. स्विंग्स देखील बऱ्यापैकी होत असतात आणि या सगळ्यांचा दुष्परिणाम स्वरूप आपले मेंटल हेल्थ बिघडते, त्यामुळे झोप लागत नाही, एन्झायटी, डिप्रेशन, स्ट्रेसचं प्रमाण खूप जास्त असणं, असं आपल्याला या दिवसांमध्ये अनेक बदल जाणवत असतात. तर चाळीशी नंतर आपल्याला सगळं हे ओव्हरकम करून वजन कमी कसं करता येईल आणि अजून सौंदर्य देखील कसं खुलवता येईल, त्यासाठी पाच महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर टिप नंबर वन म्हणजे सकाळी उठल्यानंतर डिटॉक्स ड्रिंक जरूर घ्या. तर डिटॉक्स ड्रिंक काय असतं, तर अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर डिटॉक्स ड्रिंकचेच फक्त आहे. कुठलंही डिटॉक्स ड्रिंक करायला वेळ नाही आहे किंवा सूट होत नाही आहे तर आपण काय करू शकतो, तर आवळा सरबत जे विदाऊट शुगर आपल्याला बाजारात मिळतं तर ते तुम्ही या दिवसांमध्ये घेऊ शकता. आवळा सरबत तुम्ही एक ग्लास कोमट पाण्यामध्ये साधारण एक चमचा मिक्स करायचं आणि ते सकाळी घ्यायचं, किंवा आवळा चूर्ण अर्धा चमचा ते देखील तुम्ही कोमट पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असतं, ते रसायन आहे आणि त्यामुळे तुम्हाला चिर तरुण दिसण्यासाठी आवळा मदत करतो, मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होतं आणि वजन कमी करण्यासाठी आवळा हेल्पफुल आहे. उठल्यानंतर जर कोणाला उठल्या उठल्या चहा, कॉफी असं काहीही घ्यायची सवय असेल तर ते तात्काळ बंद करा आणि त्याऐवजी डिटॉक्स ड्रिंक जरूर घ्या. एकतर चहा कॉफीमुळे खूप जास्त दुष्परिणाम आपल्या शरीरावर, तर उपाशीपोटी चहा घेतल्यामुळे देखील तुमची चयापचय क्रिया बिघडते, चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर यायला सुरुवात होते, वार्धक्याच्या खुण्या फार लवकर असतात. त्यामुळे दीर्घकाल तरुण राहायचं असेल तर चहाची सवय आजच बंद करा आणि त्याऐवजी डिटॉक्स वॉटर किंवा डिटॉक्स ड्रिंक जरूर घ्या. आता दुसऱ्या नंबरची टीप अर्थात डाएट. आता आहारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं साखर, मीठ आणि मैदा हे तीन पांढरे विष आहेत, ते लगेचच बंद करायचे. पांढरी साखर खूप जास्त प्रमाणात आपण आहारात कळत नकळतपणे घेत असतो, त्याची सुरुवात चहापासूनच होते आणि तिथंच चूक होते, कारण हे जे साखर आहे अतिरिक्त ती कॅल्शियमचं शोषण आपल्या शरीरात होऊ देत नाही आणि त्यामुळे चाळीशीनंतर अजूनच कॅल्शियम कमी होत असतं आणि साखरेमुळे अजून कमी होतं आणि त्यामुळे कॅल्शियमच्या कमतरतेचे तीव्र लक्षणं आपल्या शरीरावर दिसत असतात. त्यामुळे आपल्याला हे सगळं बंद करायला लागेल. अर्थात नॅचरल स्वीटनेस तुम्ही या दिवसांमध्ये तुम्हाला घ्यावे लागेल. बदाम, खजूर, खारीक, ज्यांना डायबिटीस नाही त्यांनी खजूर, खारीक देखील ते घेऊ शकतात, कारण त्यामध्ये आयर्न, कॅल्शियम भरपूर मात्रेत असतं. ड्रायफ्रूट्स ते घेऊ शकतात. त्याचबरोबर बियांचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करा, म्हणजे तीळ आहे, जवस आहे, पांढऱ्या भोपळ्याच्या बिया आहेत, तर याचा समावेश जरूर करा, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतं, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतं आणि जवस तर स्त्रियांसाठी विशेष चांगलं आहे. एकतर ते हृदयासाठी चांगलं असतं आणि त्यामध्ये इस्ट्रोजन देखील असतं, त्यामुळे मासिक पाळीच्या तक्रारी त्यामुळे दूर होतात. तर त्याचा समावेश आवर्जून करा. मेथी, डिंक ज्यामध्ये नॅचरल कॅल्शियम आहे तर ते देखील तुम्हाला या दिवसांमध्ये आपल्या आहारात घ्यायचं आहे. बेकरी प्रोडक्ट्स, तळलेले, जंक फूड कुठलंही घेऊ नका. आहारामध्ये जास्तीत जास्त प्रोटीन्स आणि फायबर्सचा समावेश करा. तर प्रोटीन्समुळे काय होईल की तुमचं वजन मेंटेन राहील आणि फायबर्समुळे पोट साफ व्हायला मदत होईल, पोट बराच काळ भरलेलं राहील आणि त्यामुळे वजन वाढणार नाही. बरोबर फ्रूट्सचा समावेश आपल्या आहारात जरूर करा. गोड फळं टा टाळा, जसं की आंबा आहे, चिकू आहे, सीताफळ आहे, बनाना आहे, तर त्या डाळिंब घेऊ शकता, संत्री, मोसंबी, पेरू, जे काही सीझनेबल फळं आपल्या इथे पिकतात ती तुम्हाला घ्यायला काहीच हरकत नाही. दररोज तुम्ही घेऊ शकता. अगदी नारळ काही त्रास नसेल तर नारळाचं पाणी देखील आठवड्यातून दोन ते तीन वेळा घ्या. तर अशा रीतीने आहारामध्ये आपल्याला खूप जाणीवपूर्वक पदार्थ घ्यायचे आहेत. खूप हार्श डाएट करायचा नाही, कमीत कमी चार ते पाच वेळा तुम्हाला थोडं थोडं खायचं आहे. एकदम पोट भरून एकदाच जेवू नका, कारण त्यामुळे चयापचय क्रिया अजून मंदावते. वेगवेगळे मील्स जसं की तुम्ही लाह्या, वेगवेगळ्या भरजीत धान्य चाळीशी नंतर उत्तम सांगितलेलं आहे. सगळ्या प्रकारच्या लाह्या या दिवसांमध्ये बेस्ट आहेत, कारण त्या चयापचय क्रिया सुधारतात, पोट भरतं आणि एनर्जी देतात. आजकाल भरपूर लाह्या बाजारात मिळतात, मुरमुरे आहेत, सायच्या लाह्या आहेत, त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या आहेत, अगदी राजगिऱ्याच्या लाह्या, नाचणीच्या लाह्या देखील मिळतात. तर ते सगळ्यांचं समावेश आपल्या आहारामध्ये जरूर जरूर करा. जेवणाच्या वेळा पाळण्याचा नक्की प्रयत्न करा. अगदी ऑफिस खूप लेट नाईट होत असेल तर ते शक्य नाही, परंतु ॲटलिस्ट रात्रीचं जेवण कमी हलकं करा. म्हणजे सूप घेऊ शकता किंवा ज्वार भाकरी फुलके यासारखं घेऊ शकता. भात शक्यतो अवॉइड करा. गोड पदार्थ मी आधी सांगितले अवॉइड करायचं आहे. व्यवस्थित शेड्यूल आपण केलं की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्याला काय काय करायचं आहे, तर आपण अशा प्रकारे सगळ्या पदार्थांचा समावेश करून आपलं व्यवस्थित एक डाएट देखील मेंटेन करू शकतो आणि वजन देखील आरामात कमी होऊ शकतं. तीन नंबरची टीप, अर्थात डाएटनंतर महत्त्वाचं असतं ते एक्सरसाइज. तर एक्सरसाइज बिलकुल स्किप करू नका. या दिवसांमध्ये आपल्या शरीराची हालचाल होणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण जे न्यूट्रिएंट्सची कमतरता चाळीशीनंतर जाणवते, कॅल्शियम कमी होतं, बी ट्वेल्व कमी होतं, तर त्यांचं जे शोषण होण्याची क्षमता आहे ती या दिवसांमध्ये कमी होते. आपल्या शरीराची झीज होत असते आणि जर आपण हालचाल करत राहिलो तर ती झीज भरून निघते, न्यूट्रिएंट्सचं ॲब्सॉर्प्शन देखील चांगलं होतं. त्यामुळे फक्त वेट लॉस करण्यासाठी नाही, फिट राहण्यासाठी आणि आपलं सौंदर्य खुलवण्यासाठी देखील आपल्याला एक्सरसाइजची गरज आहे. तर एक्सरसाइजमध्ये तुम्ही वेगवेगळे फॉर्म्स करू शकता. जिम आहे, वॉकिंग आहे, मी तर म्हणेन वेगवेगळं ट्राय करा. कधी कधी तुम्ही ट्रेकिंगला जा, निसर्गाच्या सानिध्यात या दिवसात जाणं खूप गरजेचं आहे, का त्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स मिळत असतात. महिन्यातून एकदा तरी किमान ट्रेकिंगला जा किंवा कुठेही निसर्गाच्या सान्निध्यात तुम्ही वॉकिंगला जाऊ शकता. डेली बेसिसवर मी सजेस्ट करेन की योगा बेस्ट आहे चाळीशी नंतर, कारण योग म्हणजे फक्त आसनं नाही आहेत, फक्त शरीराची हालचाल नाही, तर मानसिक देखील आपण खूप स्टेबल होतो. विशेष म्हणजे ध्यानधारणा, प्राणायाम आणि ओंकार मेडिटेशन या दिवसांमध्ये बेस्ट आहेत. ओंकारामुळे तर तुमचे सगळे हार्मोन्स बॅलन्स होतात. आणि आता ओंकार जर कसे करायचे योग्य पद्धतीने, शास्त्रीय पद्धतीने, तर तुम्हाला माहीत नसेल तर कमेंट करा, मी नक्कीच वेगळा व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासमोर. ती महत्त्वाची टीप म्हणजे अभ्यंग. चाळीशी नंतर आपल्या शरीरावर चेहऱ्यावर सुरकुत्या दिसतात, बऱ्याच वेळा सॅगिंग दिसतं, पोट लूज झालेलं दिसतं, आपल्या शरीराचं टोनिंग व्यवस्थित होणं गरजेचं असतं. तर शरीरात चाळीशी नंतर वात वाढल्यामुळे वार्धक्याच्या खुणा आपल्याला दिसत असतात आणि वात वाढल्यामुळेच आपली चिडचिड देखील होत असते. तर वाताला शमन करण्याचं बेस्ट सोल्युशन म्हणजे अभ्यंग. अभ्यंग म्हणजे अंगाला तेल लावणे किंवा तेलाने मालिश करणे. आता अगदी दररोज संपूर्ण शरीराला तेलाने मालिश करणं आपल्याला शक्य नाही, तर किमान पादाभ्यंग म्हणजे तळपायांना आपल्याला तिळतेल लावायचं आहे, थोडं कोमट करून तळ हातांना लावायचं आहे आणि डोक्याला लावायचं आहे. आपण दोन दिवस अभ्यंग करत असतो, तसं न करता दररोज करायचं आहे. दररोज जर खूप जास्त बिझी शेड्यूल असेल तर किमान विकेंडला तरी अभ्यंग जरूर करा. अभ्यंगामुळे तुमचं सौंदर्य खुलेल, तुमच्या सुरकुत्या नाहीशा होतील, केस गळती कमी होईल, त्याचबरोबर बॉडी टोन तुमचा सुधारेल, पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होईल, कारण त्यावेळेला आपण मसाज करत असतो, सॅगिंग आपलं पूर्ण जाईल. पाचव्या नंबरची टीप म्हणजे आपले छंद जोपासा.
बऱ्याच जणांना म्युझिकची आवड असते पण कालाच्या ओघात बऱ्याच मागे पडलेले असते, तर ते सवयी तुम्ही परत लावून घ्या. संगीत ही एक वेगळी, संगीतोपचार ही एक वेगळी थेरपी आहे, म्हणजे आपलं स्ट्रेस घालवण्यासाठी, मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी संगीत बेस्ट आहे. त्यामुळे म्युझिक कुठलंही तुम्हाला ज्या प्रकारचं आवडतं तर ते नक्की दिवसातनं किमान दहा मिनटं तरी ऐका. जर तुम्हाला दुसरा काही छंद असतील, म्हणजे चित्रकला आहे किंवा नृत्य आहे किंवा काहीही आवड असेल तर ती नक्की जोपासा. वाचनाची आवड तर बेस्ट आहे, तर ते आत्ता आपण दररोजच्या व्यापामध्ये मागे पडते किंवा आजकाल स्क्रीन टाईम देखील वाढलेला आहे. आपण स्क्रोलिंग करत किती वेळ घालवतोय हे आपल्यालाच कळत नाही आणि नकळतपणे त्या सगळ्याचा खूप जास्त मानसिक ताण आपल्यावर येत असतो. त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतात. त्यात आजकाल खूप जास्त निगेटिव्ह बातम्या आपल्या सारख्या सारखा भडीमार आपल्या ब्रेनवर होत असतो, त्यामुळे निद्रानाश होतो आणि शेवटी मन आहे, माणसाचं मन आहे, त्यामुळे दुःख तर होणार आणि यातूनच नैराश्याची उत्पत्ती होते आणि त्यामुळे खूप जास्त हार्मोनल इम्बॅलन्स होतं, आपली सगळी लाईफ डिस्टर्ब होते. त्यामुळे स्क्रीन टाईम या पाचही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला किती छान वाटतंय, किती तुम्ही प्रोग्रेस केला आहे आणि ओव्हरऑल तुमची चाळीशी किती उत्साहात जात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.